दिनांक 23/12/2023 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास फुल बाजार महानगरपालिकेच्या मुतारीच्या समोर सराफ बाजार नाशिक येथून खरेदी करण्यासाठी आलेल्या महिलेने बाजूला ठेवलेली पर्स लिहिलेलंच नसताना मोटारसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी चोरी करून पळून नेली होती. सदर चोरट्यांचा फिर्यादी यांनी त्यांच्या मोटरसायकलवर सराफ बाजार ते भद्रकाली परिसरात पाठलाग केला होता, परंतु गर्दीचा फायदा घेऊन आरोपी पळून गेले होते. त्यावरून फिर्यादी यांनी फिर्याद दिलेल्या सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अज्ञात आरोपितांचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पथक यांनी तात्काळ घटनास्थळावरील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांनी अज्ञात आरोपी यांचा शोध घेऊन त्यांचे नाव व पत्ता निष्पन्न केला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस अंमलदार राजेश राठोड, पोलीस अंमलदार राहुल पालेखेडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार जोगेश्वर चोरसे अशांनी सदर ठिकाणी असलेल्या इसमांना शिताफीने पकडून ताब्यात घेतलंय. सदर इसमांचे नाव विचारतात आणि त्यांचे नाव मोहम्मद नाशर सय्यद, वय वर्ष 19, राहणार पाट्याच्या जवळ, फुलेनगर, पंचवटी, नाशिक. अफजल शब्दोर सय्यद, वय वर्ष 18, राहणार पाट्याच्या जवळ, फुलेनगर, पंचवटी, नाशिक असं सांगितलंय. त्याचवरील गुन्ह्याबाबत विचारपूस करतात आणि सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरी करताना वापरण्यात आलेली मोटरसायकल व रोख रक्कम असा एकूण 93,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय व आरोपी यांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरचा गुन्हा हा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांना माहिती मिळाल्यानंतर एक दिवसाच्या आत उघडकीस आणल्याबद्दल फिर्यादी यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कार्यालय येथे येऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा नाशिक शहर तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे अधिकारी व अंमलदार यांचे आभार मानले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.